ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद दोन मार्चला हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर होत आहे. ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन दोन मार्च दोन हजार पंचवीसला नाशिक हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमासाठी देशभरातून बौद्ध भिक्खू आणि मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे अध्यक्षपद भूषविणार आहेत आणि स्वागत अध्यक्ष नाशिक जिल्ह्याचे आर पी आय पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे हे भूषविणार आहेत. कार्यक्रमाची पत्रकार परिषद आज हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना संबोधित करताना स्वागत अध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांनी या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. दोन मार्च दोन हजार पंचवीसला ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सुरुवातीला काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये पूर्व दरवाजाला जाऊन सत्याग्रही वीरांना विनम्र अभिवादन केले जाईल. त्यानंतर हुन बौद्ध भिक्खूंचे संमेलन Samarth blank banquet hall Canada corner येथे होईल. त्यानंतर त्यांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. त्या ठिकाणी भोजनदान होईल. त्यानंतर चार वाजता बौद्ध धम्म परिषदेला सुरुवात होईल, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोलक्लब, नाशिक येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही बौद्ध धम्म परिषद कोणत्याही जाती धर्माची किंवा पक्षाची नसून ही पक्ष संघटना विरहित आहे. ह्या बौद्ध धम्म परिषदेला केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब, माननीय किरणजी रिजिजू साहेब, पद्मश्री किरणजी कल्पनाताई सरोज, I S I R R S अधिकारी सन्माननीय समीरजी वानखेडे साहेब यांच्यासोबत आमदार, खासदार, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आजी माजी पालकमंत्री, आमदारासहित विविध थरातले मान्यवर व आठ ते नऊ देशातील बौद्ध धम्म थेरो महाथेरो उपस्थित राहणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा आहे. या सोहळ्याची तयारी आम्ही गेल्या दोन वर्षापासून करतोय. त्याचा स्वागत अध्यक्ष मी प्रकाश लोंढे, तर सरचिटणीस भदंत सुगत जी महाथेरो, कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार आठवले साहेब. धम्म प्रचार आणि प्रसार करा हा एवढा प्रामाणिकच उद्देश आमचा आहे. यासाठी आमच्या पुढाऱ्यांचे अनेक भाषणं आणि गायकांचं एक गाणं म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असावा, त्यासाठी पाच गायकांची टीम आम्ही इथं आयोजित केली. साजनजी बेंद्रे आहेत, मंजुषाताई शिंदे आहेत, कल्प भाग्यश्री इंगळे, तर भूमिपुत्र म्हणून संतोष जोंधळे अशी एक टीम आयोजित केली आहे. पहिल्या सत्रामध्ये दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता आम्ही श्री काळाराम मंदिर पंचवटी पूर्व दरवाजावर अभिवादन क्रांती भीमस्तंभाला करणार आहोत. आठवले साहेबांसहित भिक्खू संघ काय असणार आहे. बारा वाजता भिक्खू संघाचं भोजनदान, अन्नदान असणार आहे. त्यांचं चर्चासत्र आणि धम्म संस्कार विधी हा Canada corner, Sharampur road, Shri Samarth banquet hall, Narayan Gaikwad यांच्या कार्यालयासमोर डोंगरे वसतिगृहाच्या शेजारी येथे त्या हॉलमध्ये आहे. तिथे त्यांचं भोजनदान झाल्यानंतर, चर्चासत्र संपल्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान ह्या बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होईल.
यावेळी उपस्थित प्रकाशजी लोंढे, भंते सुगत महाथेरा, अमोल पगारे, नारायणजी गायकवाड, भूषण लोंढे, मणालीताई जाधव, अर्जुन पगारे, संजय भालेराव, समीर शेख, नयना वाघ, शामहार इबे, समाधान जगताप, रामबाबा पठारे, केतन भुजबळ, दीपक नाना लोढे, कैलास केदारे, मंगेश वाघमारे, राजाभाऊ वानवेडे, संतोष पाटील, बाळासाहेब सोळके, भुरा जगताप, कल्पेश निर्भवणे, प्रशांत हिरे, अजय रामोरिया, सुनील साबरे, गणेश तुपसमुंदे आदींचे सहकार्य लाभले.